मित्रांनो, हसताय ना, हसलेच पाहिजे. आजच्या ब्लॉगची सुरुवात आम्ही करतोय एका शेतातून आणि शेतात आलोय. मक्याचं शेत आहे, हिरवगार आहे. वा रे वा, कुठं चाललंय हो? का हो? हो तात्या, चार पोरगी देखाल तर चालणार नाही हो का हो? बघ ना, गाडी ली जातो ना, मग आपली गाडी रिकामीच पडेल होती. mulgi बघायला चालले वाटतं ते. बापरे, असं हे वावरा वावरा मग चालले mulgi बघायला. पहिले असेच जायचे मुली बघायला बाबा की महिला. आता कुठे पोरगी कुठे बघून येता आणि पोर पोरगीला पास करून घेतो. काय काही तर मायबापाला सांगत नाही, लग्न लावून घेता. अरे वा, जमाना बदलतोय, खूपच बदलतोय. पहिले तर एवढा थटारा राहायचा पुरी भाऊ बनकीतले, मग ते चिवडा आणि मग ते जिलबी नाश्ता व्हायचा, साखरपुडा वगैरे ते बस्त्याला व्हायचं ते. पण साखरपुड्याला मग ते एकदम थटारा राहायचा मुलावाल्यांचा, कारण मुली तेव्हा सहज भेटून जायच्या. मुलीवाल्या रावण्या करायचे लग्न करण्यासाठी, म्हणजे हुंडा बी भेटायचा, अंगठी बी भेटायची. अजून जुन्या जमान्यात तर ते HMT घड्याळ मागायचे, सायकल मागायचे. काय काय थटारा होता तेव्हा. <laughs> आता मुलांची पुरी पानची होऊन गेली. आमच्या काळी तरी बरं होतं 1998ला आम्हाला एवढा त्रास नाही झाला, पण आता चल फार बिकट परिस्थिती आहे मुलांची. काय घाबरू नका, दिवस पलटत राहतात. एक काळ होता मुलांचा, आता मुलींचा काळ आलाय, तो बी निघून जाईल. जमाना बदलेल अजून परत, वाट बघा, म्हातारे होऊन नका जा तोपर्यंत. अरे बापरे, हसत राहा थोडं, हसल्याने ना चांगले हार्मोन्स क्रिएट होतात. असं आहे ते. काय करतस भलता जीवन मा राडा राहतस, अलग अलग राडा राहतस, पण काही टेन्शन लेवा नाही, फ्री राहा ना एकदम. कुठलं डोक्याला ताण लेवा नाही. जग काही भारा बांधेल होती ना मन मा सर्व का टाका, काका चुलता मामा मावशी, हाय हाव असा नाव असा बोलणं होता, नाव मनसंग असा वागणं होता, यांनी मला असं करं होतं आणि हाव यांनी मला मानपान दिनता नाही आणि यांनी मला पत्रिका दिली नाही, यांनी मला पत्रिका मग नाव टाकणे. जितला बी भारा होती ना या डोकामा बांधेल तेवढा सोड द्या, सर्वातले माफ कर द्या. देखा तुमनं मन कितला हलकोय, नाही तर तुमले डायबिटीस नाही तर मग शुगरना प्रॉब्लेम चालू आहे बरं, मग भरत बसशात दवाखाना दवाखाना दवाखाना. कारण की एक संशोधन मग साबित होई घे की ज्या लोक जास्त भारा बांधतस, टेन्शन लेतस, रिकामं फालतू टेन्शन, त्यांना म्हणजे एक नया पैसा ना फायदा नाही आहे. असं टेन्शन घेणाऱ्या लोकांना BP आणि शुगर आजार लवकर पकडतात. हे मी एका व्हिडिओमध्ये बघितलं म्हणून सांगतोय मी तुम्हाला. मी पण करायचो असं, पण मी सोडून दिलं. एक महिन्यापासून मी सब कुछ छोड द्या, म्हणजे सर्व सोडून दिलं. त्याला हसत राहायचं, लहान बनून जगायचं. कोणी हसो, कोणी टिंगल करो, कोणी निंदा करो, घंटा फरक पडायला नको पाहिजे आपल्याला. कुठलीही गोष्ट देणारा देईल, पण आपण घ्यायची का नाही घ्यायचं हे आपण ठरवायचं. आयला आपली जिंदगी आहे, रिकाम्या भारे बांधून बांधून तर अख्खी जिंदगी चालली जाते. सख्या भाऊशी भाऊ बोलत नाही. अरे बापरे, काय ही भानगडे.
अरे एकाच आईच्या पोटी जन्माला आल्यानंतर तुम्ही भावाशी भाऊ बोलत नाही, अरे मग तुम्ही काय जिंदगीत येऊन उपयोग काय रे बापा. आमच्या वडिलांचं बी मी बघितलं, मी तर कधीच कोणत्याच भावाशी वाईट राहिलो नाही, कोणाशीच वाईट राहिलो नाही आणि राहणार बी नाही मी. आयला कोणी कसं का वागेना, त्याचा देवधर्म त्याच्याजवळ. आपण मस्तीने राहायचं, बोलून घ्यायचं, लहान बोलून वागायचं. तो नाही बोलला ना, एकदार नाही बोलला, अजून दादा म्हणायचं, अजून भाऊ म्हणायचं, अजून काका म्हणायचं, काही घाबरायचं नाही. लहान बनल्याने काय फरक पडतोय? आणि जो मोठा व्यक्ती असतो ना मनाने, तोच लहान बनतो. ज्याच्यामध्ये इगो असतो, अहंकार असतो, जो स्वतःला खूप काही समजतो, मग तो अहंकार म्हणजे नाही मी कशाला बोलू त्यांचं संगे, नाही नाही मना मान मोठा आहे. अरे बाबा हो आडी मारायशीन काली जशी तू जिंदगी बहीण घंटा काले बस आड्या धरस. <laughs> समजलं का? हा आता मी थोडंसं फिरालेले आठे वावरमा. आता वावर महिन मी जळगाव जासू, जळगावला काही सामान घ्यायचं आहे. मराठी अहिराणी दोघं ठोकतो मी. पण अहिराणीचा नांद आपण सोडणार नाही. किती बी इंग्लिश येऊन जावं, किती बी शिक्षित होऊन जावं, पण अहिराणीचा नांद तर आपण सोडणार नाही. ते आपली मातृभाषा आहे, आपण खानदेशमध्ये पैदा झालो आहे. अहिराणीवर तर गर्व राहील आपल्याला पहिल्यांदा. तू माझ्या प्रेमात मी तुझ्या प्रेमात, गाऊ गाणी ओ माझी राणी. आई वडिलांना प्रेम देऊ, सर्व नातेवाईकांविषयी चांगला विचार करू, घरात आनंदाने खुशीने राहू. जास्त मोह माया न करता जेवढं देवाने दिलं ते मान्य करू आणि काम करत राहू, कष्ट करत राहू, कष्टाचं खाऊ, कष्टानेच जीवनात जी राहू, कष्टानेच जीवनात राहू. ओ माझी राणी ओ मा. जळगावमधला हा सर्वात मोठा ब्रिज आहे, जो की सुरत रेल्वे लाईनला आणि मुंबई रेल्वे लाईनला क्रॉस करतो. तर इथून आपण सुरुवात करतो. येतो एवढा मोठा ब्रिज आहे हा की इकडे पण बिल्डिंग आहे, तिकडे पण बिल्डिंग आहे, तिकडे पण बिल्डिंग आहे. तर हा ब्रिज कुठे कुठे वळण घेतो ते आपण दाखवणार आहोत. तर इकडे हा गुजराल पेट्रोल पंपला इथून एक रस्ता होईल, हा इथे चाललोय गुजराल पेट्रोल पंपला, हा निघेल तिकडे आणि हा इथून अजून पुढे जातोय. इकडे पायी चालणाऱ्या लोकांसाठी एक फुटपॅथ आहे, फुटपॅथ म्हणतात का काय म्हणतात त्याला. आणि अशा पद्धतीने या ब्रिजचं जळगावमधला सर्वात मोठा ब्रिज आहे. तर हा इकडे कानहडदा रस्त्यापर्यंत निघतो इथून.
इकडे कानडदा आणि नांद्रा रस्ता जातो. हे सुरेश कलेक्शन आहे इथे. हा इथे संपतो ब्रिज आता. तर हा ब्रिज इकडे जो आलो आपण तर हा कानडदा नांद्रा रस्ता आहे इथून. आणि हा जो जातो शिरसोलीकडे जातो. इथून शिरसोली जाऊ शकतात, नेरी जाऊ शकतात, उमाडे, मोहाडी, हा सरळ रस्ता जातो इथून. तर हा इथे जळगावचा ते जो रेल्वे लाईनला क्रॉस केले आहेत, दोन रेल्वे लाईन क्रॉस केले आहेत. पहिली रेल्वे लाईन आहे ती सेंट्रल रेल्वे लाईन आणि दुसरी रेल्वे लाईन आहे ती आपली सुरत रेल्वे लाईन, जळगाव ते सुरत, म्हणजे भुसावळ जळगाव सुरत. आणि एक आहे भुसावळ जळगाव मुंबई म्हणजे नाशिक. तो हा ब्रिज आहे. हा इकडे नांद्रा कानडदा जाणार आहे, जो आपण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला. हा एक जो आहे हा इकडे जातोय आणि हा रिंग रोडला जातोय हा इकडे. तर हा एवढा मोठा ब्रिज रेल्वेचा, जो की ही मुंबई सेंट्रल लाईन आहे आणि त्याच्या बाजूला आहे गुजरात लाईन, रेल्वे लाईन. मानवी, तुझं झालं का होमवर्क चेक? नाही, ती ही बोलत होती तुला.
वेद. वेद.
चैतन्य.
Cheese ball.
कुठून भेटले?
ते टोस्ट घेतो ना आपण, बाबांसाठी टोस्ट घेतलोय.
हां हां.
जाऊ तो हे हा वाला खा.
छान.
छान आहे ना?
आलो मी गाईच्या गोठ्यामध्ये. हे बघा, गाईच्या गोठ्यात आलो आपण आता. ते खूप किचड किचड होऊन गेलाय. बाबा नाही वाटतं गाईच्या गोठ्यात. हो हो लाल्या, इथे महादेवाचं मंदिर पण आहे. होय, का बरं बघतो रे? हो लाल्या, लाल्या, चुप चुप, जा तिकडे, <laughs> कपडे खराब करतो तू. सर सर सरक बाजूला, येऊ नको. मोबाईलची क्वालिटी बघा तुम्ही, किती झूम केलं आहे मी. 7.6मध्ये झूम केलं आहे, तरी पण क्लॅरिटी बघा तुम्ही, कारण हा स्पेशल ब्लॉगिंगचा व्हिडिओ शूट करणारा मोबाईल आहे. छान. कॉमेंटमध्ये नक्की लिहा कशी वाटली क्वालिटी तर व्हिडिओची.
ते काका म्हणे त्या काकांकडून घ्यायचं नाही म्हणे बाळा, ते ॲक्वाचं पाणी नाही वापरत म्हणे. मी स्पेशल ॲक्वाचं पाणी आणतो म्हणे गावातून.
असं आहे का? बरं. द्रोणालीने आणली पाणीपुरी.
5 पुऱ्या येतात ना 15 रुपयात किंवा मग 6.
हम्म, हम्म, हम्म,
त्यांनी 3 एक्स्ट्रा दिली आणि एक सुकी पुरी दिली आणि 15 रुपयात 7 पुऱ्या दिल्या.
हम्म, हम्म. ते गावातले काका येतात तेच का?
ते जुने.
आत्ता खुश झाली द्रोणाली. 15 रुपयाची पाणीपुरी.
20 20.
वीसची आहे का? हे काय चटणी पण काय काय चटणी नाही, काहीतरी म्हणतात ना याला.
वा वा वा, चटणी म्हणता का पप्पाला? खोटं आहे. गोड पाणी, तिखट पाणी.
पुदिनाचं पाणी असतं, पण पुदिनाचं पाणी खूपच पातळ दिसतंय.
पुदिन्याचं नसतं त्यांच्याकडचं, मिरचीचं असतं.
खाईल आता गटा गटा. जेवणाच्या
हा ना बरं, चमचा काढा
आता घेऊन बाई तुम्ही व्हिडिओ
द्या ना चमचा, व्हिडिओ काढा.
चांगली मी खाऊ.